मॅम, माझ्या बाळाला माझं दूध पुरतच नाही, मला असं वाटतंय की ब्रेस्ट मिल्क सप्लायच कमी झाला आहे, असा प्रश्न बऱ्याच न्यू मॉमला पडतो. तर बाळासाठी आईचं दूध वाढवण्यासाठी प्रत्येक आईला या सात गोष्टी माहीत असल्या पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे वारंवार स्तनपान करणे. ब्रेस्ट मिल्क सिक्रिशन हे डिमांड अँड सप्लाय सायकल असतं. बाळ जितक्या वेळेस आईला लॅच करतं, तितकं आईच्या ब्रेनला सिग्नल जातं की बाळासाठी दूध बनवायचं आहे आणि ब्रेनमधून ऑक्सिटोसिन नावाचं हॉर्मोन सिक्रेट होतं, जे हॉर्मोन मिल्क प्रोडक्शनसाठी खूप महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नाईट टाइम फिडिंग. मिल्क प्रोडक्शनसाठीचे जे हॉर्मोन्स असतात, त्यांचं सिक्रेशन नाईट टाईमला जास्त प्रमाणात असतं. त्यामुळे बाळाला नाईट फिडिंग केल्यामुळे पण ब्रेस्ट मिल्क सप्लाय चांगला वाढतो. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईनी स्ट्रेस फ्री म्हणजेच तणावमुक्त राहिलं पाहिजे, रिलॅक्स राहिलं पाहिजे. स्ट्रेस आणि ताणतणावामुळे ऑक्सिटोसिन हॉर्मोनचं प्रोडक्शन कमी होतं, त्यामुळे पण मिल्क सप्लाय कमी होतो. चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईने हायड्रेटेड राहणं गरजेचं आहे. ब्रेस्ट मिल्कमध्ये 86 ते 88% पाणी असतं. त्यामुळे आईने कमीत कमी 3 ते 3.5 लिटर पाणी किंवा गरजेनुसार त्यापेक्षाही जास्त पाणी पिलं पाहिजे. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रेस्ट फिडिंग देत असताना पॅसिफायर्स, बॉटल्स या गोष्टींचा वापर टाळा. त्यामुळे मुलांना निपल कन्फ्युजन होऊ शकतं आणि लॅच व्यवस्थित नाही झाल्यामुळे मिल्क सप्लाय पण कमी होतो. आणि सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आई जेव्हा स्तनपान करते तेव्हा मोबाईलवर स्क्रोल करणं टाळा, मोबाईलचा वापर टाळा. स्क्रीन टाईममुळे आईला झोप न लागणे, स्ट्रेस वाढणे अशा गोष्टीमुळे पण मिल्क सप्लाय कमी होऊ शकतो. सातवी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईचा आहार. स्तनपान करणाऱ्या आईने नॉर्मल रिक्वायरमेंटपेक्षा ॲटलिस्ट 500 किलो कॅलरीज एक्स्ट्रा घेतल्या पाहिजे. आईच्या आहारामध्ये दुधाचा सप्लाय वाढवणारे पदार्थ जसे की मेथी, ड्रायफ्रुट्सचे लाडू, शतावरी पावडर, आळीव, बडीशोप, ओवा, शेवग्याच्या पानाची पूड अशा पदार्थाचा समावेश करू शकता. स्तनपान करणाऱ्या आईचा डाएट चार्ट, आहार काय असला पाहिजे, त्यासाठी कमेंट डाएट, डीएममध्ये डिटेल डाएट चार्ट येऊन जाईल. Thank you.